9 वर्षांची प्रतीक्षा अखेर संपली. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणात मुख्य आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. देश हादरवणाऱ्या अश्विनी बिद्रे हत्याकांडाबाबत अखेर न्यायालयानं मोठा निर्णय दिलाय. बडतर्फ पोलीस अधिकारी अभय कुरुंदकरसह इतर आरोपींना शिक्षा सुनावली गेली आहे. या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं, विशेषतः पोलीस दलाचं लक्ष लागलं होतं. 2016 साली देशभर गाजलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडात अखेर आज न्यायालयानं मोठा निकाल दिलाय. मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. पनवेल सत्र न्यायालयानं आज सोमवारी 21 एप्रिल रोजी हा निर्णय दिला. न्यायाधीश कृप पालदेवार यांनी या खटल्याचा निकाल दिला. अश्विनी बिद्रे यांचं अपहरण, हत्या, मृतदेहाचं वूडकटरनं तुकडे करून पुरावा नष्ट केल्याच्या आरोपाखाली अभय कुरुंदकरला दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. तर या प्रकरणातील इतर दोन आरोपी महेश फाळणीकर आणि कुंदन भंडारी यांना IPC कलम 201 नुसार 7 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मात्र हे दोघेही 7 वर्षांहून अधिक काळापासून खटल्यात असून त्यांना आज न्यायालयातून सोडण्यात आले. या निकालाच्या दिवशी न्यायालयानं अश्विनीची मुलगी सिद्धी, पती राजू गोरे, वडील जयकुमार बिद्रे आणि भाऊ आनंद बिद्रे यांना बाजू मांडण्याची संधी दिली होती. विशेष सरकारी वकील प्रदीप घरत आणि बचाव पक्षाचे वकील विशाल भानुशाली यांच्यात जोरदार युक्तिवाद झाला. सकाळी कुरुंदकरसह इतर दोघांनाही बंदोबस्तात पनवेल सत्र न्यायालयात आणण्यात आलं. निकालासाठी बिद्रे, गोरे कुटुंबीय तसंच हातकणंगले तालुक्यातील आळते इथले नातेवाईक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.